नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता विठुरायाची ती पुरातन मूर्ती गहाळ झालेली असते, म्हणजे निश्चितच कुणीतरी चोरलेली असते. आता ती मूर्ती जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत इंदूने स्वतः काहीही खायचं नाही किंवा प्यायचं नाही असं ठरवलेलं असतं. त्यामुळे आता मोठ्या बाई तर मनापासून खुश झालेल्या असतात, कारण त्या स्वतःशी बोलत असतात, जर इंदूने हे तिचं वचन पाळलं तर निश्चितच काही दिवसातच ती स्वतः मरेल आणि माझ्या वाटचा काटाही आपोआप निघून जाईल. इकडे आपण पाहतोय आता विठुरायाच्या मंदिराच्या पायथ्याशी थेट इंदू बसून प्रार्थना करत असते की विठुराया, तुला जर माझ्याबद्दल काही वाटत असेल तर लवकरात लवकर तू स्वतः परत ये. आता इकडे अधोक्षजला या सगळ्याचा खूपच त्रास होत असतो, कारण इंदूने गेल्या दोन दिवसापासून काहीही खाल्लेलं नसतं, काहीही प्यायलेलं नसतं. अधोक्षज हा इंदूला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की इंदू प्लीज असं नको वागूस, असं वागल्याने काय होईल माहितीये का? त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, अदू आता तू मला समजावू नको, मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. त्यावर अदू म्हणत असतो, इंदू हा असा कसा निर्णय? अगं तुला जर विठुरायावर खरंच भक्ती असेल ना तर तो स्वतः तुझ्या काही प्रश्नांची उत्तरं देईल. त्यावर इंदू म्हणत असते, अदू आत्तापर्यंत विठुराया माझी परीक्षा घेत आला आणि प्रत्येक परीक्षेमध्ये मी पासही झाले, पण आता मी त्याची परीक्षा घेणार आहे. मलाही बघायचं आहे की खरंच तो त्याच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतोय की नाही. त्यावर मात्र अधोक्षज हा रडत असतो. तो म्हणत असतो, प्लीज इंदू असं नको ना वागू, अगं निदान तुझा नाही माझा तरी विचार कर. त्यावर आता इंदू म्हणत असते, अधोक्षज जरा विचार कर, खरंच विठुरायाने असं वागलं पाहिजे का? त्यावर मात्र अधोक्षज म्हणत असतो, इंदू म्हणजे तू ठरवलंयस की तू स्वतःच्या मनातच करणार आहेस, माझं ऐकणार नाहीस. त्यावर आता इंदू म्हणत असते, हो आणखी दोन दिवस मी वाट पाहणार, जर विठुरायाने स्वतःहून एंट्री नाही घेतली तर मात्र मला माझा जो निर्णय आहे तो आणखीनच कडक करावा लागेल. त्यावर लगेचच अधोक्षजला खूपच टेन्शन येतं. पण आता ही बातमी जेव्हा मोठ्या बाईंना कळते की इंदू आपल्या निर्णयावर ठाम आहे, त्यानंतर मोठ्या बाई स्पष्टपणे आता मोहितरावला फोन करून म्हणत असतात, मोहितराव आपला प्लॅन सक्सेसफुल होतोय, आणि त्यात तर त्यात काय माहिती आहे का, एका दगडात दोन पक्षी मरणार. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतात, अहो मोठ्या बाई, तुमचं डोकं सुपीक आहे हो, पण आमचं नाही ना. अहो काही कळेल असं सांगा, एका दगडात दोन पक्षी म्हणजे काय? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो आपण ती मूर्ती त्या ठिकाणावरून पळवली. का पळवली? तर आपल्याला गावामध्ये शाळा होऊ द्यायचीच नाहीये. म्हणजे तुमचं काम तुम्ही कराल आणि इंदू तोंडघशी पडेल. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतात, अहो मोठ्या बाई, ही झाली एक गोष्ट, दुसरी गोष्ट कोणती? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, दुसरी गोष्ट तर अत्यंत खुश करणारी आहे, तुम्ही ऐकाल तर खुशीने नाचायला लागाल. आणि अशातच आता मोहितराव म्हणत असतात, अहो सांगा ना मग, ऐकूसं वाटतंय. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो ही जी इंदू आहे ना, ही म्हणते की जोपर्यंत ती पुरातन मूर्ती मिळत नाही तोपर्यंत मी काही खाणार नाही. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतात, अहो फक्त खाणार नाही ना, न खाल्ल्याने काय होतंय हो? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो पूर्ण ऐकून तर घ्या, फक्त खाणार नाही अशातली गोष्ट नाहीये, तर ती काही पिणार सुद्धा नाहीये. अहो न खाऊन व्यक्ती काही दिवस जगू शकतो हो, पण न पिल्याने फक्त काही दिवस. त्यावर मात्र मोहितराव म्हणत असतो, अच्छा मोठ्या बाई, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का ही जी इंदू आहे ही काही दिवसानंतर आपल्याला सोडून जाणार आहे का? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगदी बरोबर बोललात तुम्ही, आपल्या वाटेचा काटा स्वतःहून बाजूला होतोय. त्यावर लगेचच आपण पाहतोय मोहितराव म्हणत असतो, मोठ्या बाई जर असं घडलं ना तर लक्षात ठेवा, या गावचा सरपंच पदाचा उमेदवार यापुढे तुम्ही असाल. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव काय बोलताय तुम्ही, हे खरं की काय? त्यावर मोहितराव म्हणत असतात, अहो मोठ्या बाई कशाला काळजी करताय तुम्ही, तुम्हाला या गावचं सरपंच बनवतो, आम्ही आमदार तर आहोतच, कसं आहे ना आपण दोघांनी मिळून राज्य करूया. त्यावर लगेचच आता थेट मोहितरावांना मोठ्या बाई म्हणत असतात, असंच झालं पाहिजे, मला या गावचं सरपंच व्हायची मनापासून इच्छा आहे. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण इंदू मात्र आपल्या निर्णयावर ठाम असल्यामुळे अधोक्षज खूपच चिंतेत असतो. त्यावेळेला थेट व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणत असतात, अधोक्षज काळजी करू नकोस तू, तुला मी अजिबात रडताना पाहू शकत नाही. आता मात्र इंदूला मलाच समजावं लागेल. आणि लगेचच आता व्यंकट महाराजांनी इंदूला जवळ घेत म्हटलेलं असतं, हे बघ इंदू, तू विठुरायाशी खूपच चांगली भक्ती करतेस ना, मग लक्षात ठेव, विठुरायाचाच काहीतरी यात डाव असणार आहे. त्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज हे काय बोलताय तुम्ही, विठुराया असा कसा डाव साधेल? त्यावर लगेचच व्यंकू महाराज म्हणत असतात, कसं आहे ना इंदू, काय गोष्टी आपल्याला विठुरायाच्या कळत नसतात, पण त्यात त्याचाही हात असतो. इथे नक्कीच काही दुर्लभ गोष्टी समोर आणण्यासाठी स्वतः विठुरायाने स्वतःला लपवून ठेवलं असेल आणि त्यामागचं रहस्य बाहेर काढण्यासाठी विठुराया काही दिवस वाट बघत असेल. इकडे आपण पाहतोय आता इंदूची जी परिस्थिती आहे खूपच खालावत चाललेली असते, म्हणजे आरोग्याची. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू माझं ऐक, आता तरी स्वतःच्या तब्येतीची काळजी घे. मी तुला सांगतोय ना, काही दिवसातच ती पुरातन मूर्ती आपल्या हातात असेल. जर तू आता स्वतःचा निर्णय ठाम सोडून दिलास तर लगेचच आपल्याला आपल्या पद्धतीने डाव साधता येईल. आता मात्र इंदूला व्यंकू महाराजांचं म्हणणं पटलेलं असतं आणि शेवटी इंदूने आपला निर्णय मागे घेतलेला असतो आणि निर्णय मागे घेतल्यामुळे आता मोठ्या बाईंचा चांगलाच पचका झालेला असतो. ज्या वेळेला मोठ्या बाईंना हे कळतं, मोठ्या बाई इंदूला म्हणत असतात, अगं हे इंदू, असा स्वतःचा ठाम असलेला निर्णय कसं काय मध्ये सोडू शकतेस तू? याने तुला कळतंय का काय होईल? म्हणजे तू स्वतःच्या निर्णयावर ठाम नसल्यामुळे याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. चल चल, परत तुझ्या स्वतःच्या निर्णयावर ठाम हो. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अ वहिनी, म्हणजे तुम्हाला असं पाहिजे का इंदूने काही खावं नये, इंदूने काही पिवं नये? त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी, अहो मी तिचाच घेतलेला निर्णय तिच्यावर ठाम राहण्याची ठांगते मी, बाकी माझा काही वाईट उद्देश नाहीये. इकडे आपण पाहतोय शेवटी आता मोहितराव तर अशा आशेमध्ये असतात की लवकरच आपल्या मार्गातील काटा हा बाद होणार आहे. पण इकडे व्यंकू महाराजांनी वेळेवर येऊन इंदूला समज दिल्यामुळे आता प्रकरण उलट दिशेने चालणार आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.